मुख्यमंत्री फडणवीसांनी वॉर रूम बैठकीमध्ये 28 प्रकल्प आणि 15 नवीन महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेतलाय. संबंधित प्रकल्पांची कामं निर्धारित वेळेत पूर्ण करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावर लवकरच एसी लोकल सुरू करण्यात येणार आहेत. 1 ते 1.5 महिन्यात नवी एसी लोकल ताफ्यामध्ये येणार असून ती हार्बर मार्गावर चालवण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. दरम्यान काही नॉन एसी फेऱ्यांऐवजी एसी लोकल चालवण्यात येतील की नाही हे अद्याप ठरलं नाहीये. देशातील विमानतळांवर ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना त्रास होऊ नये म्हणून व्हीलचेअर सारख्या सुविधा वेळेवर उपलब्ध करायला हव्यात असं मत मुंबई हायकोर्टानं एका सुनावणी दरम्यान केलं. प्रवाशांना पुरेशा सुविधा पुरवण्यात कमी पडणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई करा अशा सूचना कोर्टानं डीजीसीएला दिल्या आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं कारखाने, लहान व्यावसायिक आस्थापना आणि बांधकाम स्थळांना 6 महिन्यात 36 नोटिसा बजावल्यात. त्यांना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आल्या आहेत. मुंबईतील नालेसफाईच्या कामात कंत्राटदारांकडून हातसफाई होत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे मुंबई महापालिका नालेसफाईवर वॉच ठेवण्यासाठी एआयचा वापर करणार आहे. नालेसफाईच्या कामात पारदर्शकता आणण्यास मदत होणार आहे. मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रस्ते काँक्रिटीकरणाचे प्रकल्प हाती घेण्यात आलेत. त्यामुळे यंदा पावसाळ्यात रस्त्यांवर पडणारे खड्डे भरण्याच्या खर्चात बीएमसीनं 60% कपात केली आहे. भंडारा जिल्ह्यातील 2 बाजार समित्यांचं विभाजन होणार आहे. साकोली आणि मोहाडी या 2 बाजार समित्या आता नव्यानं अस्तित्वात येणार आहेत. त्यामुळे आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाच्या विक्रीसाठी स्थानिक पातळीवरच सक्षम आणि सुव्यवस्थित व्यवस्था मिळणार आहे. सांगलीच्या आटपाडीमधील शेटफळे इथं सिद्धनाथांच्या अष्टमी यात्रेला सुरुवात झाली आहे. 2 दिवस पार पडणाऱ्या यात्रेमध्ये भाविकांसाठी विविध धार्मिक तसंच करमणुकीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात्रेच्या निमित्तानं शेटफळेसह पंचक्रोशीतील भाविकांसह मुंबई पुण्यातल्या व्यावसायिकांनीही हजेरी लावली आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या कारभाराविरोधात मिरजमधील बेडग ग्रामस्थांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या गलथान कारभाराचा निषेध नोंदवलेला आहे. या आंदोलनाची दखल घेत जनसुराज्य शक्ती पक्षानं आंदोलनाला पाठिंबा दिलाय. जळगावमध्ये नागरिकांना आता घरबसल्या तक्रार करता येणार आहे. यासाठी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं ई ऑफिस प्रणालीची यंत्रणा तयार करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. जळगावमध्ये मनसेनं जिल्हा परिषदेसमोर निदर्शनं केली. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ही निदर्शनं करण्यात आली. बँक आणि केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये हिंदी भाषेतील व्यवहार खपवून घेणार नाही, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा मनसेनं दिलाय.
सांगलीच्या आटपाडी तालुक्यातल्या खरसुंडीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. सिद्धनाथ पालखीनं नाथ जोगेश्वरी विवाह सोहळा संपन्न झाला. राज्यासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून मोठ्या संख्येनं भाविक या यात्रेसाठी दाखल होत असतात. सांगलीच्या आष्टा परिसरात वन्य प्राण्यांनी हैदोस घातलाय. रानगाव्यांनी आष्टा परिसरातल्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. गहू, केळी, ऊस पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. सांगलीच्या शिराळा तालुक्यातल्या बिळाशी इथं भैरवनाथ यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या कुस्ती मैदानामध्ये 50हून अधिक कुस्त्या पार पडल्या. शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख यांनीही इथं उपस्थिती लावली. ठाण्यातील राज्य उत्पादन शुल्क भवनाच्या परिसरातील जुन्या भंगार वाहनांना आग लागली होती. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडाच्या दुर्गम भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांना 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करावी लागते. तरीही प्रशासन मात्र अद्यापही पाणी टंचाईचं मॅपिंग करत नसल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं कुठे पाणी टंचाई आहे यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना सुरू असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. नाशिकच्या आदिवासी भागातील नागरिकांना एप्रिल महिन्यातच पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नाशिकच्या पेठ तालुक्यातील बोरीची बारी या गावातील विहिरींनी तळ गाठलाय. हंडाभर पाण्यासाठी महिलांना जीवघेणी कसरत करावी लागते. दोरीच्या सहाय्यानं जीवाची बाजी लावून महिला कसरत करतायत. सांगलीच्या जत तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती वाढू लागलेली आहे. त्यामुळे पाणी टंचाई निर्माण झाली आहे. सध्या 21 गावांमधून पिण्याच्या टँकरची मागणी करण्यात आली आहे. यातील 7 टँकरना मंजुरी मिळाल्याची माहिती जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. उर्वरित गावांना देखील टँकर मंजुरीचा प्रस्ताव प्रशासनाकडे दिला असून तो लवकरच मंजूर होईल असं आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलंय. वाशिमच्या कळंबा बोडखेमध्ये महिलांनी पाणी टंचाई विरोधात हंडा मोर्चा काढलाय. प्रशासनानं टँकरद्वारे पाणी पुरवठा न केल्यानं नागरिकांना खासगी टँकरचं पाणी विकत घ्यावं लागतंय आणि यामुळे प्रशासनानं 40 दिवसात पाणी पुरवठ्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यानं नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली गेली आहे. जळगावच्या धानवडमध्ये तहसीलदारांच्या आदेशानं बांधलेला रस्ता शेतकऱ्यानं खोदून टाकला. धनवडमध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्यानं शेतकऱ्याचे मोठे हाल होत होते. वारंवार पाठपुरावा करून शेतकऱ्यांनी रस्ता तयार करण्यासाठी तहसीलदारांची परवानगी मिळवली आणि त्यानंतर स्वखर्चानं रस्ता तयार केला. मात्र ज्या शेतकऱ्याच्या शेतातून हा रस्ता गेला होता तिथंच हे नुकसान झालंय.
शेताची नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये होती.
नंदुरबारच्या शहादा शहरातील गजबजलेल्या बाजारपेठ आणि बस स्थानक परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. या वाहतूक कोंडीचा सर्वसामान्य नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. हातगाड्या आणि बेशिस्त वाहनधारकांमुळे ही वाहतूक कोंडी होतीये आणि त्यामुळे बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नाशिक सीएनजी विक्री बंदचा निर्णय मागे घेण्यात आलाय. MNGL नियमित सीएनजी पुरवठ्यामुळे नाशिक जिल्ह्यात पेट्रोल डीलर असोसिएशननं 26 एप्रिलपासून सीएनजी बंदीचा निर्णय घेतला होता. मात्र MNGL सोबत झालेल्या बैठकीत पुढील महिनाभरात सीएनजी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेनं शहरभरातील वृक्षांच्या अस्ताव्यस्त वाढलेल्या फांद्यांची छाटणी सुरू केली आहे. मात्र ही छाटणी अयोग्य पद्धतीनं केली जात असल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींनी केलाय. त्यामुळे झाडांचं नैसर्गिक संतुलन बिघडत आहे असं पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील नालेसफाईच्या कामास सुरुवात झालेली आहे. नालेसफाईची कामं पावसाळ्यापूर्वी मे महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण होतील असा विश्वास पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलाय. तसंच नालेसफाईचं वेळापत्रक काटेकोरपणे पाळलं जावे असं देखील निर्देश त्यांनी दिले. शहर आणि उपनगरांमध्ये मंगळवार 22 एप्रिलला उष्ण आणि दमट वातावरणाची शक्यता आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलाय. सोबतच आर्द्रतेची पातळीही वाढलेली असल्यानं उष्णतेची तीव्रता अधिक जाणवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून नागपुरात उन्हाचा तडाखा जाणवतोय. नागपुरातील तापमान 45 अंशांवर पोहोचलंय. त्यामुळे नागपुरात काही चौकांवर सिग्नलजवळ ग्रीन नेट लावण्यात आलेत. उन्हाच्या तडाख्यापासून बचावासाठी हे ग्रीन नेट लावले गेले. परभणी जिल्ह्याचं कमाल तापमान हे 41.5 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. वाढत्या उन्हामुळे राज्यात विजेच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. तसंच तापमानापासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी भरपूर पाणी प्यावं, लहान आणि वृद्ध व्यक्तींनी काळजी घ्यावी असा सल्ला प्रशासनानं दिलाय. शिवसेना नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना एक सल्ला दिलाय. छगन भुजबळ यांनी आता लढणं थांबवावं, या वयात लढण्याची भाषा करू नये असं म्हणत शिरसाट यांनी अप्रत्यक्षपणे भुजबळ यांना निवृत्तीचा सल्ला दिल्याचं बोललं जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 1 रुपयात पीक विमा योजनेबाबत मोठं विधान केलंय. 1 रुपयात पीक विमा योजना सध्या अडचणीत आल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. योजनेला काही जणांनी चुना लावल्याचा आरोप अजित पवार यांच्याकडून करण्यात आलाय. सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्यात. मात्र त्यांनी राष्ट्रवादीचेच राहावं, त्यांचं अजित पवारांनी राजकीय पुनर्वसन करावं अशी प्रतिक्रिया राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
आपल्यासाठी वैयक्तिक मित्र हा विषय संपला अशी प्रतिक्रिया आशिष शेलारांनी दिली आहे. आशिष शेलारांच्या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्या मैत्रीत दुरावा आला की काय अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.